खेड तालुक्याचे आमदार बाबाजी काळे यांनी जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत चाकण नगर परिषद हद्दीतील संग्रामदुर्ग किल्ला आणि एकात्मिक विकास आराखडा तसंच अन्य महत्त्वाच्या प्रश्नांवर पालकमंत्री अजित पवार यांना सविस्तर निवेदन दिलंय. याबाबत आमदार काळे यांनी काय सांगितलंय पाहूयात.
जिल्हा नियोजनच्या मीटिंगमध्ये पालकमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्याकडे काल मी रायगड व पुणे जिल्ह्यातील नेरळ, वांद्रे, पाईट, शिरोली, पाबळ, मलठण, शिरूर या रस्त्याचे चौपदरीकरण एकूण लांबी एकशे पस्तीस पॉईंट सातशे एकाहत्तर किलोमीटर करण्यास तातडीनं मान्यता द्यावी म्हणून त्या ठिकाणी पत्रव्यवहार केलेला आहे. तसेच पुणे जिल्ह्यातील डेहणे तालुका खेड ग्रामीण रुग्णालयाऐवजी आदिवासी डोंगरी भाग म्हणून विशेष बाब अंतर्गत पन्नास खाटांचे उपजिल्हा रुग्णालय मंजूर व्हावे असाही एक पत्र त्या ठिकाणी केले आणि आदिवासी विभागाच्या चर्चेच्या दरम्यान यासाठी निधीची उपलब्धता भविष्यात होऊ शकते असंही संबंधित अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी चर्चेतून घडवून आणलं. त्याचबरोबर चाकणच्या संग्रामदुर्ग किल्ल्याचा विकास आराखडा तयार करून जतन व संवर्धन करण्याबाबत आणि मोठ्या प्रमाणामध्ये अडीचशे ते तीनशे कोटीचा निधी त्या ठिकाणी मिळावा म्हणून आग्रही मागणी पत्राद्वारे दादांकडे केलेली आहे. अशा पद्धतीनं जे दुर्लक्षित प्रश्न आहेत परंतु खूप गरजेचे आहेत अशा विषयांना वाचा फोडण्याचं काम केलेलं आहे. त्या संदर्भात येत्या आठ पंधरा दिवसामध्ये पुन्हा संपर्क करून त्यावर योग्य तो पाठपुरावा करून या सर्व गोष्टी पार पडतील अशी माझी अपेक्षा आहे.